नमस्कार, रामकृष्ण हरी. बघा, ही एक बातमी होती. तीस मुलींवर अत्याचार करून मृतदेहाशी सुद्धा विकृत कृत्य केलेलं आहे. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना दिल्लीमध्ये घडलेली आहे. बघा, अल्पवयीन मुलींवर बलात्कार करत होता, त्यांची हत्या करून मृतदेहाबरोबर सुद्धा बलात्कार करत होता तो व्यक्ती. यू पीमधला होता तो, दिल्लीमध्ये गेला होता. तिथं त्याला व्यसन वगैरे व्यसनं लागली आणि तो व्यसनांच्या आहारी जाऊन असा मनोरुग्णासारखा फिरत होता आणि ड्रग्ज वगैरे नशा केल्यानंतर त्याला ते सहा ते बारा अल्पवयीन मुलींना तो टार्गेट बनवायचा. त्यांना चॉकलेट किंवा पैसे दहा रुपयाची नोट वगैरे दाखवायचा. त्या निरागस मुली त्या त्याच्याबरोबर जाय जायच्या. मग तो त्यांच्यावर जिवंतपणी पण अत्याचार करायचा, बलात्कार करायचा आणि त्या मेल्यानंतरसुद्धा त्यांच्या मृतदेहावर पण बलात्कार करायचा. असा हा हैवान वृत्तीचा माणूस. आपल्या समाजामध्ये असे आजूबाजूला अशी माणसं असतात बघा. आपलं आपण जागरूक असलं पाहिजे, आजूबाजूला लक्ष असलं पाहिजे, आपल्या मुलांवर सुद्धा आपलं लक्ष असलं पाहिजे. हाच या बातमी देण्याचा उद्देश होता. बघा, तुमचं काय म्हणणं असलं तर कमेंट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.